Doctor A A Khan M B B S, doctor Sarfaraz Khan, doctor सौ शबनम खान यांच्यामार्फत मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी doctor Tanaji K Patil Kolhapur, doctor Deepali Tanaji Patil Kolhapur, doctor Sagar Khade, diabetic foot तज्ज्ञ डॉक्टर कपिल पाटील या तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती लाभले. शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे इथे मोफत वैद्यकीय सल्ला, तज्ज्ञ वंध्यत्व तज्ज्ञांकडून I you I आणि I V F उपचारावर दहा टक्के सवलत, वंध्यत्वावरील अत्याधुनिक उपचारांची माहिती दिली गेली. सर्व प्रकारचे लॅप्रोस्कोपी सर्जरी सल्ला व मार्गदर्शन, मधुमेहासंबंधी सल्ला व मार्गदर्शन यावेळेस करण्यात आले. गरजेनुसार मोफत शुगर चेक, त्याचबरोबर मानसिक समस्या, झोप न लागणे, मानसिक ताणतणाव, चिडचिडेपणा, राग, लहान मुलांच्या तक्रारी, हृदयाला छिद्र असणे, बाल अस्थमा, मतिमंद मुले, भूक न लागणे, चिडचिडेपणा, स्त्रियांच्या तक्रारीचे स्पेशालिस्ट डॉक्टरकडून निदान, मोफत रक्त तपासणी केली गेली. या शिबिरास परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घेतलाय. विनायक नगर पन्नास फुटी रोड या ठिकाणी हे शिबिर पार पडले.
मी doctor Tanaji Patil, Next Gen I V F and Fertility Centre, Kolhapur. आम्ही कोल्हापूरमध्ये अ, महालक्ष्मी hospital NextGen I V F या ह्या बॅनरखाली आम्ही I V F treatment करतो. आज या कॅम्पमध्ये आम्ही पंधरा ते वीस पेशंट इन्फर्टिलिटीचे पेशंट पाहिले आणि या कॅम्पमध्ये पाहणाऱ्या पेशंटना आम्ही I V F ट्रीटमेंटमध्ये दहा टक्के डिस्काउंट दिलेला आहे. आणि या पेशंटचा पुढील फॉलोअप जो आहे तो आमच्या कोल्हापूरच्या hospital NextGen I V F fertility सेंटरमध्ये होईल आणि त्या पेशंटसाठी आपण योग्य ते ट्रीटमेंट या ठिकाणी आपण देऊ. I V F treatment ही अत्यंत महत्त्वाची ट्रीटमेंट आहे आणि ज्या पेशंटना गरज आहे अशा पेशंटना त्यांनी वेळेतच त्याचे उपचार घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये कोणतंही गैरसमज करून घेण्याचं कारण नाही. याच्यामध्ये योग्य आणि कायदेशीर अशीच ट्रीटमेंट होत असते, ज्यामध्ये लोकांना जे काही गैरसमज असतात ते आपण प्रत्यक्ष भेटून दूर करू शकतो. तेव्हा आपल्याला जर गरज असेल आणि आपल्या कुठल्याही डॉक्टरने आपल्याला सजेस्ट केलं असेल तर आपण निश्चिंतपणे I V F treatment घ्यायला हरकत नाही. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Deepali Tanaji Patil, Shri Mahalakshmi nursing home, Kolhapur येथून आले आहे. आज अल शिफा क्लिनिकच्या डॉक्टर शबनम खान यांनी आयोजित केलेल्या कॅम्पसाठी आम्हाला निमंत्रित केले होते. या कॅम्पमध्ये मी साधारण वीस ते पंचवीस गर्भवती व गायनॅकचे पेशंट बघितले. त्यांना जे काही तक्रारी आहे त्याच्याबद्दल आपण निरसन केलेलंच आहे. तरी त्या उपरोक्त जर त्यांना काही स्पेशल ट्रीटमेंट लागणार असेल तर आपण श्री महालक्ष्मी नर्सिंग होम, कोल्हापूर येथे त्यांना पुढील ट्रीटमेंट सवलतीच्या दरात देणार आहोत. तसंच ह्या कॅम्पमुळे ज्यांना काही स्पेशल ट्रीटमेंटची गरज लागली आहे त्यांनी शबनम मॅडमना भेटावे व त्यांचं पुढचं त्यांचं समुपदेशन घ्यावे. Thank you.
Me doctor Shabnam Khan, Al-Shifa clinic. अ, मी गेले इथं सात आठ वर्ष झाले या एरियामध्ये प्रॅक्टिस करते आणि दरवर्षी आम्ही हा मोफत शिबिर अ, आयोजित करत असतो.
आज आपण ह्या शिबिराच्या निमित्तानं सगळे स्पेशालिस्ट बोलवले होते. Doctor Tanaji Patil sir, doctor Deepali Patil madam, doctor Sagar Khade sir जे सर्जन आहेत आणि डॉक्टर कपिल पाटील सर जे डायबिटॉलॉजिस्ट आहेत, त्यांनी आज या कॅम्पमध्ये आपली हजेरी लावली आणि आज पूर्ण कॅम्पमध्ये दोनशेच्या वरती पेशंटनी या कॅम्पचा उपभोग घेतलेला आहे आणि सगळ्यांना माफक दरामध्ये ह्याच्या पुढचे फॉलोअप त्यांच्याकडे होतील ही आम्ही त्यांना एक आवाहन केलेलं आहे की तुमच्या हॉस्पिटल्समध्ये तुम्ही या गरिबांना कमी पैशामध्ये एक माफक दरामध्ये सुविधा पुढची उपलब्ध करून द्यावी. आणि अशा आमच्या या कार्यक्रमाला बऱ्याच जणांनी सहभाग घेतला आणि आम्हाला खूप मदत केली, त्या बाबतीत सगळ्यांचे धन्यवाद. आणि नेक्स्ट वर्षासाठी आम्ही परत एकदा असा एक कॅम्प आयोजित करू. या कॅम्पमध्ये मोफत शुगर तपासणी झालेली आहे. परत मोफत आरोग्य तपासणीमध्ये आम्ही त्यांना डायबिटीजच्या सुविधा, परत इनफर्टिलिटीच्या सुविधा आणि तुम्हाला जर बायकांना जर पाळीचे काही मासिक पाळीचे प्रॉब्लेम्स असतील तर त्या सुद्धा आम्ही या कॅम्पमध्ये चेकअप केले आहेत. लहान मुलांचा जनरल चेकअप पण झालेला आहे या कॅम्पमध्ये. अशा आज अनेक विविध प्रकारच्या आजारांच्या वरती आज इथं औषध उपचार पण झालेले आहेत.